जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज प्रसन्न. संत तुकाराम उपवास स्वदर्शन साधना केंद्र, new diet system, S S K N D S, श्रीक्षेत्र देहू, पुणे. मी अशोक कंद. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सदुसष्ट चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर, nine eight double two six seven seven four seven eight. सर्वांना माझा अंतकरणापासून नमस्कार. नवरात्री उपवास मार्गदर्शन. उप म्हणजे नजदीक, वास म्हणजे बसणे. जी परमशक्ती, परमात्मा, परमेश्वर, प्राणशक्ती, जीवनीय शक्ती तुमच्या आतमध्ये आहे, तिच्या जवळ जाण्याचा मार्ग, तिच्याशी योग म्हणजे मिलन करण्याचे साधन म्हणजे उपवास. वर्षभरामध्ये चार नवरात्र येतात, त्यातील दोन नवरात्र ऋतू परिवर्तनासाठी असतात. त्या काळात नऊ दिवस उपवास केला पाहिजे. त्याने ऋतू परिवर्तन होताना जे त्रास शरीराला होतात ते होणार नाही, कोणतेही आजार येणार नाही. त्यासाठी प्रत्येक धर्मामध्ये उपवास सांगितले आहे. उपवास मूर्ख माणूस सुद्धा करू शकतो, पण उपवास सोडणं खूप हुशारीचं काम आहे. जे साधक एन डी एस मध्ये नवीन आहेत, ज्यांना उपवासाची सवय नाहीये, आतापर्यंत ज्यांनी उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास केलेत, अशा साधकांनी ही पहिली नवरात्र पूर्ण नऊ दिवस फळांचे ज्यूस व फळांवर राहून करावी व दोन वेळा संजीवनी क्रिया करावी. सकाळी जेवढा निर्जला करता येईल स्वतःच्या ताकदीनुसार तेवढा निर्जला म्हणजे पाणी पण नाही. नंतर ग्रीन ज्यूस किंवा उपवासाला चालणाऱ्या कोणत्याही ज्यूसवर फास्टिंग सोडावे. फास्टिंग सोडल्यानंतर रात्री झोपेपर्यंत पाणी, फळांचे ज्यूस किंवा सलाड आणि फळे जेवढी भूक तेवढी घ्यावे. काही अडचणी आल्यास मला फोन करावा. जे साधक एन डी एस मध्ये जुने आहेत, ज्यांना उपवासाची सवय आहे, निर्जला करण्याची सवय आहे, अशा साधकांनी नवरात्र उपवासामध्ये सकाळी उठल्यापासून जास्तीत जास्त लंघन म्हणजे फास्टिंग म्हणजे निर्जला करावा व कोणत्याही ज्यूसवर फास्टिंग सोडावे व पूर्ण दिवसभर ज्यूसवर राहावे किंवा कोणत्याही एका सीझनल फळांच्या ज्यूसवर नऊ दिवस उपवास करावा, त्याला मोनो डाएट म्हणतात. असा नऊ दिवसांचा उपवास काही साधकांना अजून साधना व अभ्यास वाढवायचा असेल तर फक्त लिंबू पाणी मधवर नऊ दिवस उपवास करावा. उपवासाच्या काळामध्ये जुन्या व नवीन साधकांनी खूप सावध राहायचे आहे. जे बदल शरीरात होतात त्यावर बारकाईने लक्ष ठेवायचे आहे व काही अडचणी आल्यास मला फोन करायचा आहे. उपवास करताना अनुभवी साधकांच्या मार्गदर्शनाखाली उपवास करायचे व सोडायचे आहेत. कमीत कमी दोन वेळा ध्यान, सुमिरन वीस ते पंचवीस मिनिटं करायचे आहे. उपवासाच्या काळामध्ये ज्याचा तुम्ही त्याग म्हणजे तप केला आहे, जे अन्न तुम्ही नऊ दिवस खाल्ले नाही, जो बचे सो बटे, त्याचं निस्वार्थपणाने वितरण करायचं आहे. वितरण करताना अन्न, कपडे, वस्तू, पैसे, दागदागिने व स्वतःचा वेळ निस्वार्थपणाने द्यायचा आहे. ही तप सेवा सुमिरनची रामचरित मानस त्रिसूत्री साधना आहे. साधनेमध्ये तिन्ही गोष्टींची सातत्य कायमस्वरूपी असायला हवे. निस्वार्थपणाची सेवा ज्यामध्ये कुठलाही अहंकार नसला पाहिजे, दानाची भावना नसली पाहिजे, अशी सेवा ज्याचा हिशोब फक्त आणि फक्त तुम्ही आणि तुमचा परमेश्वर यामध्ये राहिला पाहिजे, अशी सेवा कायम करायची आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, उपवास करण्याआधी तीन दिवस अनाज म्हणजे गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, डाळी म्हणजे शिजवलेलं अन्न सोडायचं आहे. नंतर क्रमशः सलाड, फ्रूट व ज्यूसवर यायचं आहे. नऊ दिवस उपवास पूर्ण झाल्यानंतर परत क्रमशः ज्यूस, फ्रूट व सलाडवर तीन दिवस जाऊन नंतर अनाजवर यायचं आहे. माझ्याकडून व संपूर्ण N D S कुटुंबाकडून सर्वांना नवरात्री उपवासाच्या कोटी कोटी शुभेच्छा. ज्यांनी ज्यांनी ही नवरात्र आपापल्या पद्धतीने केली त्यामध्ये आलेले अनुभव प्रत्येकाने नाव, फोन नंबर सहित मॅसेज किंवा सेल्फ व्हिडिओच्या माध्यमाने ग्रुपवर किंवा माझ्या वैयक्तिक नंबरवर सोडायचा आहे. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सदुसष्ट चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर nine eight double two six seven seven four seven eight. पुन्हा एकदा नवरात्रीच्या कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद, प्रणाम, आभार. माझा यूट्यूबवरती N D S new diet system Ashok Kand Dehu हा चॅनल आहे. मी श्री क्षेत्र देहू पुणे ह्या ठिकाणी दर पंधरा ते वीस दिवसांनी एक दिवसीय शिबिर अरेंज करतो. दोनशे ते दोनशे पन्नास लोकांची एका वेळी बॅच असते. खूप छान पद्धतीने लोक समजून उमजून घेतात व आणि आपल्या आयुष्यामध्ये बदल करतात. खूप मिरॅकल अनुभव येतात. असेच अनुभव अनुभूती घेण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी माझ्या एक दिवसीय शिबिरचा लाभ घ्यावा व चॅनलवरील व्हिडिओ पाहून जास्तीत जास्त शेअर करावे, लाईक करावे व कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये द्यावी. धन्यवाद, प्रणाम, आभार.